निवडणूकपूर्व काळात सत्ताधारी पक्षाच्याकडून शेतकऱ्यांच्या कर्जमाफी करण्याच्या घोषणांमुळे जळगाव जिल्हा बँकेचे 1000 कोटी रुपयाचे पीक कर्ज शेतकऱ्यांकडे थकल्याने सभासदांना अनेक सुविधा देता येत नसल्याची कबुली जिल्हा बँकेचे अध्यक्ष संजय पवार यांनी आज झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये दिली आहे. जळगाव जिल्हा बँकेची 109वी वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक 25 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता जिल्हा बँकेचे अध्यक्ष संजय पवार यांच्या अध्यक्षतेखाली यावेळी ही सभा पार पडली. बँकेच्याकडे विविध सुविधा बँकेने द्याव्यात अशी मागणी केली होती. शेतकऱ्यांना या मागण्यांना उत्तर देताना जिल्हा बँकेचे अध्यक्ष संजय पवार यांनी म्हटले आहे की राज्यात काहीच जिल्हा बँका सुस्थितीत आहेत, त्यात जळगाव जिल्हा बँक सुद्धा सुस्थितीत असून मात्र असे असले तरी सरकारमधील काही नेत्यांनी शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी होईल अशा स्वरूपाच्या घोषणा केल्या होत्या. त्यामुळे कर्जमाफी होईल या आशेने जिल्हा बँकेच्याकडून पीक कर्ज घेतलेले शेकडो शेतकऱ्यांनी कर्जफेड केली नसल्याने 1000 कोटी रुपयाचे पीक कर्ज शेतकऱ्यांकडे थकीत असल्याने जिल्हा बँकेची कोंडी होत असल्याचं म्हटले आहे. शेतकऱ्यांकडे 1000 कोटीची थकबाकी नसती तर या रकमेतून शेतकऱ्यांना लाभांशसह विविध सुविधा देता आल्या असत्या, मात्र त्या देऊ शकत नसल्याची खंतही जिल्हा बँकेचे अध्यक्ष संजय पवार यांनी माध्यमांसमोर बोलून दाखवली आहे. या सभेप्रसंगी जिल्हा बँकेचे अध्यक्ष संजय पवार, माजी मंत्री गुलाबराव देवकर, रवींद्र पाटील, माजी महापौर जयश्री महाजन यांच्यासह संचालकाची यावेळी उपस्थिती होती.
महत्वाचे निर्णय झालेले आहेत.
बँकेची 109 वर्षाची वार्षिक सभा आज अतिशय शांततेत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. जवळपास लेखी 2 संस्थांनी प्रश्न विचारले होते, त्यांना त्यांची उत्तरं बँकेने अगोदरच दिली. आज जवळपास 20-22 सभासदांनी प्रश्न विचारले. बँकेच्या विविध कार्यकारी संस्थेच्या शासनाच्या विषयी त्या सगळ्यांची उत्तरं बँकेने अतिशय व्यवस्थित मी चेअरमन या नात्याने दिलेली आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांच्या मागण्या होत्या की ATM मार्फत पैसे न देता रोखीने पैसे द्यावे, काही शेतकऱ्यांच्या मागण्या होत्या की कर्ज मर्यादा ही कमी आहे कापसाची, केळीची, ती वाढ करून मिळावी. काही शेतकऱ्यांच्या मागण्या होत्या की बँकेचे मध्ये कर्मचारी कमी आहेत, कर्मचारी भरती करावी. अशा अनेक मागण्या या शेतकऱ्यांच्या होत्या. त्या जवळपास बँकेचे नियम, शासनाचे नियम, RBI नाबार्डच्या नियमानुसार सगळ्या मागण्यांचा बँक सकारात्मक विचार करून जवळपास या सगळ्या मागण्या पूर्ण करण्याचा बँक व संचालक मंडळ विचार करणार आहे.
पवारसाहेब, वर्षभरामध्ये जिल्हा बँकेची कामगिरी कशी राहिली? कारण कर्ज वाटप, वसुली वगैरे या सगळ्या गोष्टी कशा पार पडल्या?
1000 कोटीची थकबाकी असल्याचं तुम्ही म्हटलं.
परवा देशाचे सहकार खात्याचे वरिष्ठ अधिकारी जे सहकार मंत्री अमित भाई शहा यांच्या खात्यातील वरिष्ठ अधिकारी दिनेश कुमार वर्मा हे बँकेत आले होते. त्यांनी बँकेची आढावा घेतला आणि अतिशय समाधान या बाबतीत बँकेचं व्यक्त केलं. त्यासाठी व्यक्त केलं की बँक म्हणजे उत्तर महाराष्ट्रात असेल किंवा महाराष्ट्रात पहिल्या 5 किंवा 10 मध्ये आपली जळगाव जिल्हा बँक आहे की जी शेतकऱ्यांना, जे शेतकरी एप्रिलमध्ये कर्ज घेतात त्यांना बँक 3 लाखापर्यंत व्याज घेत नाही. हा शेतकरी जिल्हा बँकेचा खूप ऐतिहासिक निर्णय जिल्हा बँकेने घेतलेला आहे. ज्या विविध कार्यकारी संस्था अनिष्ट तफावतीमध्ये होत्या त्यांचं 2023 पासून आम्ही व्याज घेत नसल्यामुळे त्या संस्था अवसानात जाण्यापासून राहिल्या आहेत, नाही तर त्या संस्था अवसानात गेल्या असता. आणि शासनाच्या आणि केंद्र शासनाच्या घोषणांमुळे, काही राजकीय घोषणांमुळे, कर्जमाफीच्या घोषणांमुळे जवळपास जिल्हा बँकेची पीक कर्जाची 1000 कोटीची थकबाकी राहिलेली आहे. ती जर वसूल झाली तर बँक ही महाराष्ट्रात 5व्या तिसऱ्या चौथ्या नंबरवर येईल आणि बँक जेव्हा ही 1000 कोटीची वसुली होईल तेव्हा बँक निश्चितच शेतकऱ्यांचे शेअर्स परत करेल, संस्थांचे शेअर्स परत करेल व संस्थांना डिव्हिडंड देण्याची बँकेची इच्छा राहील आणि योग्यता राहील जर ते कर्ज वसूल झालं तर.
सरकारी घोषणांचा फटका, सरकारी घोषणेमुळे हा फटका बसतो बँकेला.
भाऊसाहेब, सिबिलचा एक मुद्दा या ठिकाणी.
निश्चित काही शेतकरी अल्प मुदत, अल्प व्याजदर घेतात, अल्प कर्ज घेतात, त्यामुळे शेतकऱ्यांना आशा असते की कुठेतरी कर्ज माफ होईल. आताही कर्जमाफीच्या घोषणा होत आहेत. कर्जमाफीच्या घोषणा राज्यकर्त्यांनी दिल्यानंतर प्रत्येक जिल्हा बँक ही अडचणीत येत असते. त्याच्यामुळे आमचं कर्ज, पीक कर्ज हे थकलेलं आहे.
भाऊसाहेब, सिबिलचा एक मुद्दा या ठिकाणी शेतकऱ्यांकडे उपस्थित केला.
भाऊसाहेब, एक महत्वाचा विषय, एका शेतकऱ्याने असा आरोप केला की वसाका कारखाना विकताना कमिशन खाल्लं गेलं.
मधुकर
मध्ये.
कारखाना किंवा सूतगिरण्या किंवा बँकेच्या काही प्रॉपर्ट्या विकाव्या कशा याच्यासाठी काही नॉर्म्स असतात, शासनाचे नॉर्म्स असतात, RBIचे नॉर्म्स असतात. शेतकऱ्यांना ते पूर्ण माहीत नसतं. त्या सभासदांनी जर बँकेत येऊन माहिती घेतली असती निश्चित त्याला बँकेत माहिती मिळाली असती. कोणत्याही प्रकारचं कमिशन किंवा खरेदीमध्ये काही झालं विक्रीमध्ये असं करताच येत नाही. सगळ्या ऑनलाईन निविदा असतात, तुम्हालाही त्या निविदा भरता आल्या असत्या आणि तुम्हालाही तो कारखाना घेता आला असता.
एका सभासदाने एक शेवटचा एक प्रश्न मुद्दा उपस्थित केला होता की जे बँकेचे सभासद आहेत, सरकारी नोकरीत असतील, ते सेवानिवृत्त झाले असतील किंवा कार्यालयीन असतील, अशांवरती थकबाकी राहता कामा नये, यासाठी बँक काय निर्णय घेणार?
भाऊसाहेब, सिबिलचा एक मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला.
बँक ही विविध कार्यकारी संस्थेला कर्ज देते आणि बँक ही व्यक्तिशः संजय पवारला कर्ज देत नसून विविध कार्यकारी संस्थेला कर्ज देते आणि विविध कार्यकारी संस्थेचं एक वेगळं संचालक मंडळ असतं, 13 संचालकांचं, त्याच्यावर एक सचिव असतो केडरचा आणि सहाय्यक निबंधक तालुक्याचा या सगळ्या तपासण्या करत असतो. त्याच्यामुळे बँक ही ती संस्था मागणी करते तसं कर्ज देत असतं. ही सगळी पाहण्याचं काम त्या विविध कार्यकारी संस्थेचं असतं. त्याच्यामुळे आणि ते कशासाठी तपासावं हा एक वेगळा आहे. ते जे थकबाकी असतील तर बँकेची योजना आहे OTHची, त्यामुळे सगळेच जण शेतकरी म्हणून बँक असा भेदभाव करत नाही, सगळ्यांना शेतकरी समजूनच बँक कर्ज वाटप करत असते.
पवार साहेब, त्याच्यामुळे जिल्हा बँकेला कुठेतरी आता कोंडी झाल्यासारखं वाटतंय का? कारण 1000 कोटी बाकीची आहे ती जवळपास वसूल करण्याचं काय प्लॅनिंग आहे आता बँकेचं?
मी अगोदरच सांगितलं की आता नाशिक जिल्हा बँक असेल, धुळे जिल्हा बँक असेल, अशा अनेक बँका जर आपण बघितल्या तर त्या बँकेवर प्रशासक आहे. आपल्या जिल्हा बँकेची परिस्थिती संचालक मंडळ, जिल्हा बँकेचे अधिकारी, कर्मचारी व ठेवीदार यांच्यामुळे आपल्या जिल्हा बँकेची परिस्थिती अतिशय चांगली आहे आणि आपली जिल्हा बँक हे नियमाला धरूनच कर्ज देत असते. हे 1000 कोटीचं जे पीक कर्ज आहे, हे पीक कर्ज शासनाच्या घोषणेमुळे राहिलेलं आहे. हे वसूल झालं तर निश्चित जिल्हा बँक नफ्यात येईल.
भाऊसाहेब,
वसुली संदर्भात काही प्लॅनिंग आहे का? म्हणजे सरकारकडे याच्या संदर्भात काही पाठपुरावा केला जाईल का काय?
सरकारकडे म्हणण्यापेक्षा त्या संस्थांकडे आम्ही पत्रव्यवहार करत असतो, काहींचे एकशे एकचे दाखले घेत असतो, त्यानुसार ती संस्था आणि बँक कारवाई करत असते.
काही शेतकऱ्यांनी मागणी केलेली आहे की शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचा जो ठराव आहे तो करण्यात यावा.
पण तुम्हाला आता कसं आहे की शेतकऱ्यांवर पवार साहेब,
बँक नेहमी ठराव करत असते, कर्ज माफ झालं पाहिजे वगैरे वगैरे, परंतु शेवटी राज्य शासनाच्या आर्थिक परिस्थितीचा विषय असतो. राज्य शासन याच्यावर वेळोवेळी विचार करेल
पण तुम्हाला आता कसं झालंय की शेतकऱ्यांवर कारवाई पण करता येत नाही, दुसरीकडे कर्ज पण वसूल करता येत नाही, तर कुठेतरी बँकेची कोंडी म्हणता येईल काही?
सिबिल
असं म्हणता येईल की एका बाजूला शेतकऱ्यांवर आसमानी संकट येत असतं, केव्हा जास्त पाऊस पडतो, केव्हा कमी पाऊस पडतो, केव्हा गारपीट होते, केव्हा जास्त उन्हाळा होतो, विहिरीची पाण्याची पातळी खाली जाते.
हे राज्य सरकार
याच्यामुळे शेतकऱ्यांनी जे एक वर्षासाठी पीक कर्ज घेतलेलं असतं ते त्याला फेडता येत नाही. म्हणून मी काल सहकार खात्याचे केंद्रीय अधिकारी आले, त्यांना मी विनंती केली की येणाऱ्या काळात शेतकऱ्यांनी जे एप्रिलमध्ये कर्ज घेतलेलं असतं, आता तर ते 0% आहे, परंतु 3 लाखावरील जे कर्ज घेतलेलं असेल त्यांना फक्त व्याज भरावं आणि मुद्दल त्याचं रिन्यू करावं, ही मोठी आणि प्रमुख मागणी मी काल त्या अधिकाऱ्यांकडे केली होती.
भाऊसाहेब, एक वेगळा प्रश्न आहे. DDRने एक पत्र जिल्हा बँकेला MDंना पाठवलेलं आहे की देवकरप्पा जे कर्जदार होते त्यांच्या संस्थेला जे 10 कोटींचं कर्ज दिलेलं होतं त्या संदर्भात तक्रार झालेली होती आणि ती एकरकमी वसूल करण्याचे आदेश DDRने दिले, तर त्या संदर्भात काही कार्यवाही झाली का पुढे?
त्यांचं पत्र बँकेकडे आलेलं आहे, ते पत्र आम्ही संचालक मंडळापुढे ठेवणार आहेत आणि जे कर्जदार ती संस्था आहे, कर्जदार ते व्यक्तिशः नाहीत, परंतु तरी देखील आम्ही त्यांना त्या संस्थेला पत्रव्यवहार केलेला आहे. शासनाचा जो पत्रव्यवहार आहे तो त्या संस्थेला आम्ही पत्रव्यवहार पाठवलेला आहे आणि येणाऱ्या काळात संचालक मंडळाच्या सभेमध्ये याच्यात विचार करणार आहोत.
आपण एक गंभीर आरोप पण हा केलेला होता की मला राजकीय द्वेषातून ही सगळी कारवाई माझ्यावर सुरू आहे, इतरही काही संचालकांनी वैयक्तिक कर्ज घेतलेलं आहे, तर बँक असं वैयक्तिकरित्या कर्ज देऊ शकते का?
याच्यावर बँक शासनाचे नियम, बँकेचे पोटनियम, RBIचे नियम हे सगळे बघूनच बँक कर्ज देत असते आणि एखादं चुकीचं कर्ज दिलं तर त्याच्यावर कारवाई होते, पण तू बँकेने कोणतंही चुकीचं कर्ज दिलं आहे असं आज तरी प्राथमिक मला वाटतं की चुकीचं कर्ज दिलं नाही. बँक ही मॉर्गेज करते आणि मॉर्गेजवर बँक कर्ज देत असते.